सुटला कलीचा वारा, जगात नाही मंजरा जरा. अहो पुण्य बुडालं, पुण्य बुडालं, पाप झाले लई, पाप झालं लई. आईवर देतो पायीन, बायकोला म्हणतो बाईन, कसबाला चालली गाई, जर तिला दूध लईन वागणं बरं नाही. अहो जगात खरं नाही वागणं बरं नाही. पुण्य बुडालं, पुण्य बुडालं, करुण्यानी केला जोर, करुण्यानी केला जोर. आई बाप कोंडून मार, देव मंदिर लागले दार, धरणीला सोसना भार, धरणीला सोसना भार. गलू गलीनी हिंडती पोरण वागणं नाही बर. हा हव जगात नाही खरेन वागणं नाही बर. भांग बुडाले, भांग बुडाले, माथ्यावरी बट, भांग बुडाले, भांग बुडाले, माथ्यावरी बट. मागून मारती कटन, पुढं हाली ती होटन, वागणं किती धटन, वागणं नाही बरं. हा हव जगात नाही खरेन वागणं नाही बरं बरं. हा गाडीवर बसली बाई भांडी ती तोंड, गाडीवर बसली बाई भांडी ती तोंड, माग पाठाड उकडन पुढं दाई ती दंडन, वागणं बरं नाही. हा हव जगात खरे नाही वागणं बरं नाही. हा कुंकू बुडालं, कुंकू बुडालं, टिकली नाकावर, कुंकू बुडालं, कुंकू बुडालं, टिकली नाकावर, दोन्ही कुण भवाया कोरण वागणं नाही बरं. हा हव जगात नाही खरं वागणं नाही बरं बरं. हा चुडा बुडाला, चुडा बुडाला, गड्याळ मनगटावर, चुडा बुडाला, चुडा बुडाला, गड्याळ मनगटावर, पॅन्टवर उभीन बाई बघती भर भरण वागणं नाही बरं. हा हव जगात नाही खरं वागणं नाही बरं. पुण्य बुडालं, पुण्य बुडालं, पापानी केला जोर, आई बापा आश्रमावर, आई बापा आश्रमावर, बायको हिंडती दारू दारण, बाबा सांभाळी दोन पोरण, वागणं नाही बरोबर. अहो जगात नाही खरं वागणं नाही बरोबर. हा जगात नाही खरं वागणं नाही बरं. डोईचा पदर खांद्यावरी आला, डोईचा पदर खांद्यावरी आला, भरल्या साबात पित्याचा अपमान.